Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना गेल्यावेळी निवडणुकीपेक्षा कमी मताने विजय मिळवला आहे. मतदारसंघातील विकास कामे, लाडकी बहीण आणि भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI यांची भक्कम साथ लाभल्यामुळे विजयाची वाट मोकळी होण्यासह दुसऱ्यांदा आमदारकीची माळ गळ्यात पडली आहे. राहुल मोटे यांच्यासाठी ही निवडणूक अस्तित्वाची होती, यात त्यांना अपयश आले. परंडा विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत झाल्याचं पाहायला मिळालं. अखेर या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे डॉक्टर तानाजी सावंत सलग दुसऱ्यांदा विजयी झालेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या राहुल मोटे यांचा पराभव केला आहे. दरम्यान डॉक्टर तानाजी सावंत यांच्या निवडून येण्याने धाराशिव जिल्ह्याला पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. डॉक्टर तानाजी सावंत हे मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सावंत यांच्या प्रचारसभेत बोलताना तुम्ही तानाजीरावांना आमदार करा, मी नामदार करतो हा शब्द दिला होता. त्यामुळं डॉक्टर तानाजी सावंतांच्या गळ्यात मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. परंडा मतदारसंघात 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत डॉक्टर तानाजी सावंत यांना अपयश आले होते. त्यानंतर 4 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने राज्यात मुसंडी घेतली आहे. यामुळे तणावात तर महाविकास आघाडी हवेत होती. या निवडणुकांपासून मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी बोध घेत मतदारसंघात सर्वात आधी महायुती भक्कम ठेवली आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत चुकांची दुरुस्ती केली. डॉक्टर तानाजी सावंत यांच्या विजयाच्या फॅक्टरमध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचंड प्रभाव राहिला. त्यांना भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI या मित्रपक्षांची भक्कम साथ मिळाली. परंडा विधानसभा मतदारसंघातील रस्ते, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला शिवसेना शिंदे गटाचे संघटन कौशल्य अतुलनीय होते. या सर्व गोष्टी मतदारांपर्यंत पोहोचण्यात महायुतीला यश आले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.